तर निवडणुका न झाल्यामुळं सर्वसामान्यांचे प्रश्न मांडणारे जे लोकप्रतिनिधी असतात त्या सभागृहामध्ये जातच नाही. सर्वसामान्य लोकांचं खूप सारं नुकसान गेल्या साडेतीन वर्षामध्ये झालेलं आहे. खरं तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना की प्रत्येकाला वाटतं हे खळखाट आहे की वारंवार पत्र दिल्याच्या नंतर, आम्ही विनंती केल्याच्या नंतर जर प्रशासनाला जाग येत नसेल तर त्यानंतरचा पर्याय एकच राहतो की त्यांना ती जी भाषा कळते त्या भाषेत उत्तर देणं गरजेचं असतं. पण तुम्ही काम करणार नसाल आणि फुकटचा पगार घेणार असाल तर मला वाटतं महाराष्ट्र नवनिर्माण सेना खळखाट्याच्या पद्धतीने आंदोलन करणार. पुणे शहरातले मनसेचे पदाधिकारी सोडून गेलेले आहेत. तुम्ही पाहिलं असेल की वेग वेगवेगळ्या पक्षात काम करतात, पण त्यांना कधी पहिल्या रांगेत मिळत नाही, त्यांना शेवटी नंतरचीच फळीमध्ये काम करावं लागतं. मी एकटा नगरसेवक आहे, पण येत्या काळामध्ये मला वाटतं की तिथं पॅनल कसा निवडून येईल त्या दृष्टिकोनाने माझं काम सुरू आहे. चांगल्या पद्धतीचा निकाल ह्या महानगरपालिकेच्या निवडणुकीत तुम्हाला दिसेल.
सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार येत्या तीन चार महिन्यांमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होण्याची शक्यता आहे. त्यामध्ये महत्त्वाची निवडणूक म्हणजे पुणे महानगरपालिकेची. पुणे महानगरपालिकेची शेवटची निवडणूक जी झाली होती ती होती दोन हजार सतराची. त्यानंतर दोन हजार बावीसला ती होणं अपेक्षित होतं, पण ती काही कारणांमुळे रखडली गेली. ती रखडली गेल्यामुळे काही स्थानिक प्रश्न निर्माण झाले. त्या प्रश्नांबाबतच आणि निवडणुकीबाबत चर्चा करण्यासाठी आज आपण बोलणार आहोत साईनाथ बाबर यांच्यासोबत. नमस्कार, मी तुमचं छापा काटावर मनापासून स्वागत करते. तर आपण थेट प्रश्नाकडे जाऊयात. येत्या तीन चार महिन्यात निवडणुका होण्याची शक्यता आहे, तर पुणे महानगरपालिकेसाठी मनसेची तयारी कशी चालू आहे?
पुढच्या चार महिन्यामध्ये सुप्रीम कोर्टाच्या आदेशाप्रमाणे निवडणुका होतील. खरं तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना गेले जवळपास आठ वर्षापासून, ज्यावेळेस दोन हजार बावीसची निवडणूक झाली तेव्हापासूनच बरेचसे आमचे कार्यकर्ते निवडणुकीच्या तयारीला लागले. बऱ्याच प्रभागांमध्ये खूप चांगलं मतदानसुद्धा विधानसभेच्या निवडणुकीमध्ये झालं. खरं तर पुणे महानगरपालिकेत तसं पाहिलं गेलं तर बरेचसे प्रश्न आहेत आणि बऱ्याचशा प्रश्नावर महाराष्ट्र नवनिर्माण सेना म्हणून आम्ही आवाज उठवत असतो आणि प्रत्येक प्रश्न लोकांच्या अनुसरून असतो, लोकांचे प्रश्न घेऊन आम्ही उतरत असतो आणि त्या दृष्टिकोनाने आमची संपूर्ण तयारी सुरू आहे. खरं तर संघटन म्हणलं तर संघटनाच्या दृष्टिकोनातून खाली गटाध्यक्ष म्हणजे मतदार यादीवर एक प्रमुख म्हणून सध्याला गटाध्यक्षांच्या सुद्धा आमच्या बैठका सुरू आहेत, शाखाध्यक्षांच्या बैठका सुरू आहेत, शहर कार्यकारिणीच्या बैठका सुरू आहेत. मला वाटतं की प्रत्येक यादीवर माणूस मिळाला की ॲटोमॅटिक तुम्हाला त्या अडीचशे घरांवर एक माणूस मिळतो आणि त्या दृष्टिकोनातून आपले माननीय राजसाहेबांचे विचार असतील किंवा पक्षाची ध्येयधोरणं असतील ते पोहोचवण्याचं काम आमच्या संघटनेच्या मार्फत येत्या काळामध्ये सुरू आहे.
म्हणजे मनसेची तयारी तर खूप चांगली चालू आहे, पण सध्या युतीच्या पण चर्चा चालू आहे. तर तुम्हाला काय वाटतं की जर युती झाली तर पक्षाला काय फायदे होतील?
खरं तर आपण आता सोशल मीडिया किंवा मीडियाच्या माध्यमातून आपण सर्वजण पाहतोय की दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आले तर खूप चांगलं होईल असं बऱ्याचशा लोकांमध्ये चर्चा आहे. खरं तर ही चर्चा माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी करणं तेवढे योग्य नाही, पण खरं तर दोघं भाऊ एकत्र आले ते एक वेगळा चमत्कार नक्कीच करू शकतील. कारण ज्या पद्धतीने माननीय उद्धव साहेब सुद्धा त्यांच्या शिवसेना उबाठा पक्षाकडून काम चालू आहे आणि त्याचबरोबर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं काम चालू आहे. दोन्ही बंधू एकत्र आल्यावर नक्कीच फायदा होईल. पण मला वाटतं की आपण स्वतंत्र जरी लढलो तरी पण खूप फायदा होऊ शकतो, कारण सर्वसामान्य कार्यकर्त्याला न्याय मिळू शकतो. जे गेले जवळपास आठ वर्ष काम करतात की ज्यांना वाटतं की आम्हाला निवडणूक लढायची आणि निवडणूक लढण्याच्या दृष्टिकोनाने काम करतात आणि संघटना सुद्धा निवडणूक लढल्याच्या नंतर घरोघरी पोचते. त्यामुळे वाटतं मला वैयक्तिक माझं मत तरी स्वतंत्र लढलं पाहिजे.
थेट एका मूळ प्रश्नाकडे येऊयात की महा महानगरपालिकेची निवडणूक ही रखडल्याने काय फरक पडतो?
खरं तर गेले जवळपास तीन साडेतीन वर्ष महानगरपालिकेच्या निवडणुका झाल्या नाही. तर निवडणुका न झाल्यामुळं सर्वसामान्यांचे प्रश्न मांडणारे जे लोकप्रतिनिधी असतात त्या सभागृहामध्ये जातच नाही. आणि जो त्या भागातला एखादा कर्मचारी असतो, इंजिनियर असतो, त्याला त्या भागाची जाण नसते, त्या भागाशी एक आपुलकी नसते. त्यामुळं तो ज्या रस्त्यांवर फिरतो तेव्हा पडलेला खड्डाच त्याला दिसतो. इतर संपूर्ण प्रभागामध्ये कुठं कुठं काय काय अडचणी आहेत ते ते या लक्षातच येत नाही. त्यामुळं सर्वसामान्य लोकांचं खूप सारं नुकसान गेल्या साडेतीन वर्षामध्ये झालेलं आहे. ठोस कुठलाही प्रकल्प मागच्या साडेतीन वर्षामध्ये पुणे शहरात आला नाही. लोकांचे प्रश्न आहेत तसे, म्हणजे कचऱ्याचे प्रश्न आहेत, वाहतुकीचा सगळीकडे बोजवारा झालेला आहे. सध्याला वाहतुकीचा प्रश्न पुणे शहरामध्ये कुठल्याही चौकात जा ट्रॅफिक जाम असतं. त्यामुळं प्रत्येक प्रश्नामध्ये वेगवेगळ्या दृष्टिकोनातून लक्ष घातलं पाहिजे. आणि साडेतीन वर्षामध्ये कोणी महानगरपालिकेच्या सभागृहात आवाज उठवला नाही, त्यामुळं प्रशासन सुद्धा झोपलेलं आहे.
जसं की तुम्ही म्हणाले की ह्या निवडणुका रखडल्यामुळे स्थानिक प्रश्न निर्माण होत आहे, पण त्या स्थानिक प्रश्न जेव्हा निर्माण होतात तेव्हा मनसेचे लोक जागोजागी जाऊन आंदोलन करत असतात आणि त्या आंदोलनांमुळे त्या कार्यकर्त्यांवर गुन्हे दाखल होतात. तर खरंच या गोष्टींचा पक्षाला फायदा होतो?
खरं तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना की प्रत्येकाला वाटतं हे खळखटाक आहे, पण ज्यावेळेस महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा एक शहराध्यक्ष म्हणून एक जबाबदारीने सांगू इच्छितो की वारंवार पत्र दिल्याच्या नंतर, आम्ही विनंती केल्याच्या नंतर जर प्रशासनाला जाग येत नसेल तर त्यानंतरचा पर्याय एकच राहतो की त्यांना ती जी भाषा कळते त्या भाषेत उत्तर देणं गरजेचं असतं. त्यामुळं जे काम तुम्ही पाहिलं असेल की बरेचसे पत्र दिल्यानंतर होत नाही, ती कामं महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं मनसे स्टाईल आंदोलन झालं की ताबडतोब होतात. त्यामुळं आम्हाला वाटतं की प्रशासनाने काम करावं. प्रशासनाने काम केलं तर आम्हाला सुद्धा इच्छा नसते की स्वतःवर केस करून घ्यायची. आज मी वैयक्तिक पाहिलं तर माझ्यावर जवळपास पंचवीस केसेस आहेत. प्रत्येक कार्यकर्त्यांवर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या केसेस आहेत. मला वाटतं की प्रशासनाने काम केलं तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला केसेस घ्यायला कधी आवडणार नाही. पण तुम्ही काम करणार नसाल आणि फुकटचा पगार घेणार असाल तर मला वाटतं महाराष्ट्र नवनिर्माण सेना खळखट्याच्या पद्धतीने आंदोलन करणार.
महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा पक्ष संपला अशा अनेकदा टीका करण्यात येतात.
पण आपण गेली वीस वर्ष झाले पक्षासोबत निष्ठावंत आहात, तर काय त्याचं कारण?
नाही, खरं तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतून बरेचसे नेते मंडळी सोडून गेले, पण जो महाराष्ट्र सैनिक आहे तो कायम पक्षासोबत राहिलेला आहे. आज तुम्ही पाहिलं असेल की संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये जो कार्यकर्ता आहे तो माननीय राजसाहेबांना अभिप्रेत कार्यकर्ता आहे, राजसाहेबांवर प्रेम करणारा कार्यकर्ता आहे आणि त्याच्यातलाच मी सुद्धा एक कार्यकर्ता आहे. मला वाटतं की माननीय राजसाहेबांनी मी मला जवळपास गेले दहा वर्ष नगरसेवक केलेले आहे. आज पक्षाची परिस्थिती थोडी बिकट असेल, पण मला वाटतं की माझी निष्ठा आहे. मला वाटतं की आज ना उद्या आपले चांगले दिवस येणार आहेत. संघटना म्हणून आपण मोठे होणार आहोत, त्यामुळं आपल्या निष्ठेला एक किंमत असते. आणि बरेचसे निष्ठावंत कार्यकर्ते तुम्ही कुठल्याही पक्षात गेले, जे निष्ठावंत कार्यकर्ते असतात त्यांनाच न्याय मिळतो. जे पक्ष सोडून इकडे तिकडे गेले त्यांना मागच्या बेंचवर, म्हणजे मला बरेचसे पुणे शहरातले मनसेचे पदाधिकारी सोडून गेलेले आहेत. तुम्ही पाहिलं असेल की वेग वेगवेगळ्या पक्षात काम करतात, पण त्यांना कधीही पहिल्या रांगेत मिळत नाही, त्यांना शेवटी नंतरचीच फळीमध्ये काम करावं लागतं. त्यामुळं मला वाटतं निष्ठेला किंमत असते आणि निष्ठा म्हणून मी माननीय राजसाहेबांसोबत काम करतोय. माझ्यासोबत अनेक महाराष्ट्र सैनिक आहेत की जी निष्ठा म्हणून काम करतात.
आगामी निवडणुकांसाठी तुम्ही सुद्धा तयारी करताय का?
खरं तर येत्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये काम तर आमचं सुरूच आहे. गेले दहा वर्षे मी नगरसेवक म्हणून कोंढवा भागात काम करतोय. काम करत असताना राजसाहेबांच्या आशीर्वादाने जवळपास मी पंचवीस प्रकल्प मोठमोठे कोंढवा भागात आणले. ज्या ज्या मूलभूत गरजा लोकांच्या पाहून, शाळा असेल, दवाखाना असेल, फ्लायओव्हर असेल, त्या फायर ब्रिगेड स्टेशन असतील किंवा एक ना अनेक म्हणजे डायलिसिस सेंटरपासून सर्व काही मी माझ्या कोंढव्यामध्ये आणलेलं आहे. मला वाटतं की लोकांचा विकास केल्यानंतर लोक जन्म देतात आणि त्या दृष्टिकोनाने मी माझ्या कोंढव्यामध्ये खरं तर काम केलेलं आहे. विधानसभेला सुद्धा माझ्या भागातून मला चांगलं मतदान झालेलं आहे. त्यामुळं भविष्यामध्ये मी एकटा नगरसेवक आहे, पण येत्या काळामध्ये मला वाटतं की तिथं पॅनल कसा निवडून येईल त्या दृष्टिकोनाने माझं काम सुरू आहे आणि मला वाटतं चांगल्या पद्धतीचा निकाल ह्या महानगरपालिकेच्या निवडणुकीत तुम्हाला दिसेल.
या निवडणुकांसाठी पक्षाचं ध्येय काय?
येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या दृष्टिकोनातून आम्ही जवळपास पन्नास नगरसेवक कसे निवडून येतील असे काही पंधरा सतरा आम्ही प्रभाग काढलेत की ज्या ठिकाणी पक्षाचं प्राबल्य आहे, पक्ष चांगल्या दृष्टिकोनाने तिथं मतदान झालेलं आहे, तिथं आमचे कार्यकर्ते चांगल्या पद्धतीने काम करतात. आणि मागच्या निवडणुकीमध्ये जवळपास सतरा ठिकाणी आपण दुसऱ्या नंबरला होतो. त्यामुळं मला वाटतं की त्या प्रभागांमध्ये जास्त टार्गेट करून काम केलं तर दोन हजार बारामध्ये आपले एकूण जवळपास एकोणतीस नगरसेवक होते. मला वाटतं की ह्यावेळेस पन्नास नगरसेवक झाले पाहिजे. त्या दृष्टिकोनाने आम्ही प्रभाग वाईज काम करतोय. त्यामुळं मा माझी इच्छा आणि खरं तर पक्ष म्हणून पन्नास नगरसेवक आपण पुणे शहरात निवडून आणले पाहिजे.
तुमच्या बोलण्यावरून नक्कीच कळतंय की महाराष्ट्र नवनिर्माण सेना या निवडणुकींसाठी खूप चांगलं काम करते. तर मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला आणि तुम्हाला सुद्धा या आगामी निवडणुकांसाठी शुभेच्छा देते आणि तुम्ही आमच्यासाठी वेळात वेळ काढून आमच्यासोबत संवाद साधला त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.